महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एन जी गायकवाड सर हे सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा सेवागौरव समारंभ तापडिया नाट्य मंदिरामध्ये या ठिकाणी सुरू आहे. एक आदर्श शिक्षक, एक आदर्श प्रशासक, एक आदर्श संस्थाचालक, एक आदर्श समाजकारणी, एक आदर्श राजकारणी, एक आदर्श कुटुंब प्रमुख म्हणून त्यांची ओळख आहे. एक आदर्श असं व्यक्तिमत्व, अष्टपैलू असं व्यक्तिमत्व आहे. देवगिरी महाविद्यालयात शिक्षक असताना, उपप्राचार्य असताना त्यांनी केलेलं कार्य आगळं वेगळं आणि वैशिष्ट्यपूर्ण असं आहे. मग त्या अनेक प्रयोग त्यांनी केले. व्यवस्थापनाला विश्वासात घेऊन जय नीट सारखा प्रयोग आहे, खूप चांगला त्यांनी राबवलेला आहे. त्यांची संस्था ग्रामीण भागामध्ये काम करते आहे आणि ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, तिथल्या कुटुंबांना, ग्रामीण भागाला शिक्षणाचा फायदा झाला पाहिजे, तिथपर्यंत चांगलं दर्जेदार शिक्षण पोचलं पाहिजे या दृष्टीनं ते कार्यरत आहेत. ते सर्वच ठिकाणी आदर्श निर्माण केलेत, मानदंड त्यांनी निर्माण केलेत. आज ते तांत्रिकदृष्ट्या सेवानिवृत्त होत असले तरी त्यांनी चांगले आदर्श घालून दिलेले आहेत आणि पुढेही ते जोमानं कार्य करणार आहेत. संस्थाचालक म्हणून, जय नीटचे प्रमुख म्हणून किंवा अजून बऱ्याच याच्यात ते काम करत आहेत. त्यांचा मित्रपरिवारही विविध क्षेत्रात मोठा असा मित्रपरिवार आहे. नवीन शिक्षकांनी, नवीन विद्यार्थ्यांनी किंवा नवीन पिढ्यांनी त्यांचा या गोष्टींचा आदर्श घेतला पाहिजे. आपण आपल्या ठिकाणीच, ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणीच आपण आपलं एक विश्व निर्माण करू शकतो. आपण त्या ठिकाणीच एक चांगलं काम करून दाखवू शकतो. तिथल्या व्यवस्थेला, समाजाला जे गरज आहे ते आपण निर्माण करून देऊ शकतो. कारण शिक्षण असं आहे, कारण कुठल्याही देशाचा दर्जा हा त्या देशातील शिक्षण व्यवस्था किती दर्जेदार आहे यावर अवलंबून असतो आणि कुठल्याही शिक्षण व्यवस्थेचा दर्जा त्या देशातील शिक्षक, प्रशासक आणि संस्थाचालक किती दर्जेदार आहे यावर अवलंबून असतो. आणि त्या दृष्टीनं शिक्षणाचा दर्जा वाढला पाहिजे आणि तळागाळापर्यंत शिक्षण पोहोचलं पाहिजे या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न खूप मोलाचे आहेत, महत्वाचे आहेत. म्हणून एका शिक्षकाचा सेवागौरव होत असताना आज मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील किंवा विविध त्यांच्यावर प्रेम करणारे, हा भव्य दिव्य प्रमाणात सोहळा होतो. यावरूनच हे सिद्ध होत आहे की एक चांगले मानदंड त्यांनी निर्माण केलेत, आदर्श घालून दिलेत. अशा व्यक्तीचा सेवागौरव होत असताना मी त्यांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
माझे विद्यार्थी नंदकुमार गंगाधर गायकवाड सेवानिवृत्त होत असताना एक शिक्षक म्हणून मला त्यांचा फार अभिमान वाटतो. त्यांनी त्यांच्या सेवापूर्तीमध्ये देवगिरी ट्रेकर्स गड किल्ले जतन संवर्धन समितीचे काम अगदी निष्ठेने पार पाडले आणि ज्याप्रमाणे महाराष्ट्रातील गड किल्ले जतन संवर्धनासाठी त्यांनी काम केले, त्याच निष्ठेने त्यांनी शैक्षणिक निष्ठा पार पाडून आपली ही बत्तीस वर्षाची सेवा देवगिरी महाविद्यालयामध्ये पूर्ण केली. मला याचा मनस्वी आनंद होत आहे. याच माझ्या विद्यार्थ्याला पुढील आयुष्यासाठी दीर्घ यश चिंतितो आणि राजकीय भवितव्य अगदी प्रदीर्घ हो अशी मी आशीर्वाद देतो आणि थांबतो.
उपप्राचार्य प्राध्यापक एन जी गायकवाड सर हे वयोमानानुसार एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी रिटायर्ड होत आहेत. त्यानिमित्त आजचा हा सोहळा आयोजित केला आहे सेवा गौरव समितीने. आपण इथे बघितलं असेल की सगळ्या क्षेत्रातले सगळे मान्यवर इथे उपस्थित आहेत आणि त्यांना या सेवानिवृत्तीनिमित्त शुभेच्छा देत आहेत. मी सुद्धा माझ्यातर्फे त्यांना सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य हे आनंदाचं, आरोग्याचं, फलदायी जावो अशी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि
सर आज नियत वयोमानानुसार आपली वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण करून सेवानिवृत्त होत आहे. अतिशय वेदनादायक गोष्ट ही आहे की देवगिरी महाविद्यालयाच्या गुणवत् गुणवत्ताधारक एक कर्मचारी आणि गुणवत्तेमध्ये आणि संख्येमध्ये वाढ होत असताना शासकीय नियमानुसार सरांची आज सेवानिवृत्ती होत आहे. खऱ्या अर्थानं निवृत्ती ही वृत्तीशी जोडलेली असते, परंतु एन जी गायकवाड सर एक ऊर्जा असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि हा जो कार्यक्रम संपन्न होत आहे, एक संस्था चालक दहा ते बारा शाळा आणि कॉलेजेस अनुदानित असून सुद्धा कोणत्याही कर्मचाऱ्याला तोशीद न पोहोचू देता स्वतःच्या स्वखर्चाने हा कार्यक्रमाचा आर्थिक भार त्यांनी उचललेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून त्यांचे आप्तेष्ट मित्र आणि जीवन प्रवासामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मदत केलेली किंवा त्यांच्यावरती प्रेम करणारी संपूर्ण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वजण आपापल्या भावना व्यक्त करत आहेत. खऱ्या अर्थानं एन जी गायकवाड सरांची मार्गदर्शक म्हणून भूमिका संपूर्ण जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला या पुढील काळात लागणारी आहे. मी सरांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या इनिंगला जे आहेत त्यांना मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी
तेहतीस वर्षाची सेवा पूर्ण करून तसा मे मध्ये नियत वयोमानानुसार निवृत्त होत आहे. परंतु मित्रपरिवाराने अनऑफिशियली सत्तावीस तारखेला रविवारी हा या ठिकाणी सेवा गौरवचा कार्यक्रम ठेवला. यशस्वी कारकीर्द मी माझ्या परीनं मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. जे जे विद्यार्थ्यांना चांगलं देता येईल.
विद्यार्थ्यांना संस्कारित जेवढं करता येईल तेवढं उपप्राचार्य या नात्याने मी करत राहिलो. माझ्या सहकाऱ्यांचे जेवढे जेवढे चांगले गुण होते ते हेरून त्यांना त्यांचा गुणाचा फायदा विद्यार्थ्यांसाठी करून देण्याचा प्रयत्न केला. गरीब विद्यार्थ्यासाठी जे आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे अशा विद्यार्थ्यांसाठी, जे बाहेर लाखो रुपयाची फीस भरू शकत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी माननीय आमदार सतीश भाऊ चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाने, आशीर्वादाने जेई नीट सेल हा देवगिरी महाविद्यालयामध्ये सुरू करू शकलो आणि अत्यल्प फीजमध्ये त्यामध्ये विद्यार्थी शिक्षण घेऊन त्याच्यामध्ये डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत, याचा मला मनस्वी आनंद आहे.
सर, तुम्ही हे करत असताना काही एखादा अनुभव जरा राहून गेला का, असं जे करायचं होतं स्मरणीय?
हा आता बरंच काही म्हणजे कधी कधी असं वाटतं की आपण हे केलं असतं तर ते बरं झालं असतं. कधी कधी मला नेहमी एक खंत वाटते की मी केमिस्ट्री चांगला शिक्षक होतो, सर बोलले तुम्ही, आणि मला कधी कधी वाटतं की मी तो माझ्यातला प्रशासनाच्या काळामध्ये माझ्यातला शिक्षक मी मारला. नाहीतर मला आणखीन आठवतं की अब्दुल हमीद सर खूप उत्कृष्ट शिक्षक आपण सर्वांना आपल्या पिढीमध्ये होते आणि त्यांच्या ट्युशन संपल्यानंतर नऊ ते दहा रात्री बालाजीनगरमध्ये मी त्या ट्युशन घ्यायचो चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव साली. त्या काळामध्ये नऊ ते दहा या वेळामध्ये न्यूमेरिकल बॅचसाठी खास चांगली टॉपची वीस पंचवीस मुलं माझ्याकडे तेव्हा यायची. मी जरा ते क्षेत्र मी सोडलं याची मला वारंवार कधी कधी खंत वाटते.
काही आनंदाचे क्षण सर आपले?
तिच्याशी लग्न झाला तो आनंदाचा क्षण.
क्या बात है. वा वा वा. मी बालाजीनगरला राहतो सर.
अरे वा वा.
सेवानिवृत्तीनंतर काय तुम्ही बरेच जण सामाजिक कार्यामध्ये
मी प्रायोरिटी माझ्या शिक्षण क्षेत्रालाच देईन. ज्या क्षेत्रामध्ये मला करायचंय, माझं एक स्वप्न आहे गरीब विद्यार्थ्यासाठी चांगली स्कूल बनवणे, जी चालू आहे म्हणजे तिला नवीन कुठलं काढणे नव्हे, तीच बनवणे, जिथं तीन तीन चार चार लाख रुपये फीज म्हणून जेवढं शिक्षण भेटतं तेवढं माझ्या छोट्याशी इमारतीमध्ये तेवढ्याच प्रकारचं नॉलेज अत्यल्प फीजमध्ये देण्याचा माझा मानस आहे, त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
हो हा.
तर सेवानिवृत्त झाले
नाही, आ- असं वाटतं मला, असं वाटतं सुरुवातीचं वर्ष तरी देवाघरासाठी.
बरोबर आहे, बरोबर. सरांकडनं काय काय अपेक्षा आहे आता मॅडम?
नाही, या भरपूर दिवसापासून पूर्ण होत आहेत, त्यामुळे मी आनंदी आहे.
आज तुमच्यामुळं सक्सेस आहे सरांचं, तुम्ही सहकार्य केल्यामुळं.
शंभर टक्के माझ्या सक्सेसमध्ये तिचा सतरा टक्के वाटा तिचा.
हा. काही आनंदाचे क्षण सांगा सरांचे.
आणि अडचणी पण सांगा, अडचणीचे काय काय?
नाही, अडचणी तर सुरुवातीला झाल्या भरपूर, पण आता व्यवस्थित.
बरोबर.
अडचण आपण नाही का सुरुवातीला, आता आता नवीन पिढीला माहिती नाही, आणि अडचण लागतील म्हणून आपण सुट्टे पैसे, तेव्हा सुट्टेच पैसे, शंभरची नोट मोठी असायची सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद, पाच रुपये दोन रुपयाला त्या डब्यामध्ये ठेवायचे, तर कुठलं तरी बिल भरायचे, सगळा डबा रिकामा करून त्यातले एक एक रुपये काढ तरी पाच रुपये कमी पडले होते.
हा हा बरोबर बरोबर.
तो एक क्षण आणखी नाही आठवत. आणि पैसा कष्टानेच कमावा, कुठल्याही मार्गाने पैसा कमवणे मी तर ठाम असेल.
क्या बात है,
माझा शिक्षक जो स्टाफ आहे तोही ते सांगेल की त्याच पद्धतीने आपण कमवू.
क्या बात,
आनंद खूप देतो, प्रचंड आनंद, शांत झोप लागते.
क्या बात है. धन्यवाद.